आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Dhule Surat राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर वऱ्हाडी पाडा फाट्यानजीक महामार्गावरील शिरीषकुमार नाईक भारत पेट्रोल पंपाजवळ वळण रस्त्यावर कार डिव्हायडरला धडकल्याने 2-3 पलटी होऊन भीषण अपघात झाला. कारमधील 4 प्रवासी जखमी झाले तर कारचे मोठे नुकसान झाले. याबाबत माहिती अशी की 5 जानेवारी रोजी रविवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास भुसावळहून सिल्वासा येथे जात असताना विसरवाडी नजीक महामार्गावरील शिरीषकुमार नाईक पेट्रोल पंपाजवळ वळण रस्त्यावर वॅगनार कंपनीची कार क्रमांक DN 09 N 1321ला अज्ञात वाहनाने हुलकावणी दिल्याने कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने महामार्गावरील डिव्हायडरला धडकल्याने कारने 2-3 पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात अपघातग्रस्त वाहनातील चालक राकेश सुरेश फेगडे वय 42, समीक्षा राकेश फेगडे वय 14, सपना राकेश फेगडे वय 35, सार्थक राकेश फेगडे वय 11, राहणार भुसावळ, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम सिल्वासा हे जखमी झाले असून कारचे मोठे नुकसान झाले. या अपघाताची माहिती नरेंद्राचार्य महाराज मोफत रुग्णवाहिका पायलट सुरेश वसावे यांना मिळाल्यानंतर लागलीच घटनास्थळी धाव घेऊन कारमधील चारही जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यांच्यावर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी उपचार केल्याने त्यांची प्रकृती सुखरूप आहे.
मी आणि माझी फॅमिली सकाळी 5च्या दरम्यान भुसावळवरनं निघालो आणि इथे विसरवाडीजवळ आल्यानंतर टर्निंगवरती गाडीचं थोडं कंट्रोलिंग सिस्टम कंट्रोल नाही आली. अचानक समोरच्या ट्रकने ब्रेक दाबले आणि कंट्रोल नाही झाल्या कारणामुळे डिवायडरवरती पलटी होऊन गाडी डॅमेज झाली.
तुम्ही कुठं चालले होते?
मी सिल्वासाला जॉब करतो प्रायव्हेट कंपनीमध्ये, तिथे जात होते आम्ही पूर्ण परिवार.
आणि इकडे कुठं आले होते?
इकडे भुसावळजवळ साक्री गाव आहे आमचं, तिथे आलेलो होतो. माझं नेटिव्ह प्लेस भुसावळ तालुक्यातलं साक्री गाव आहे.
किती जण जखमी झाले या अपघातात?
यामध्ये माझी मिसेस आणि माझी मुलगी आणि मुलगा यांना थोडा मुकामार वगैरे लागलेला आहे आणि मला थोडे स्क्रॅचेस वगैरे पडलेले आहे.
गाडीचं नुकसान?
गाडीचं भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही प्रयास करू की कुठे सर्व्हिस सेंटरला वगैरे टाकायचं आणि ॲम्ब्युलन्समध्ये आम्हाला तुरंत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात नागरिकांमार्फत सहकार्य करण्यात आलेले आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.